उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी. संकट येऊ असो तुफान अपयशाचे, राजयोगी बनू मिळेल सामर्थ्य धाडसाचे. स्वप्न सजूनी घेऊ स्वच्छंद ही भरारी, हिम्मत ठेवूनी यशाची सर करू पायरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.
नमस्कार प्रेक्षक हो, उंच भरारीच्या ह्या भागात सगळ्यांचं स्वागत. आपण बोलतोय यूथ विषयी. YOUTH हे यूथचं स्पेलिंग तर आपल्याला माहिती आहे. यातील एक एक अक्षर घेऊन दीदी आपल्याला यूथचा अर्थ समजावून सांगतायत. आज आपण यातल्याच यू या अक्षराविषयी दीदींकडून जाणून घेणार आहोत. यू म्हणजे Understanding आणि यूचा अर्थ Unity असाही होतो. सामंजस्य आणि एकता ह्या दोन्ही गोष्टी युवा अवस्थेमध्ये अतिशय आवश्यक आहेत. अधिक जाणून घेऊया आदरणीय लक्ष्मी दीदी यांच्याकडनं. त्यांचं स्वागत करूया आपल्या स्टुडिओमध्ये. दीदी, तुमचं स्वागत आहे.
ओम शांती.
ओम शांती. आपण बघितलं Y for yogi, O for opportunities, अर्थात संधी हवी आणि एक चांगलं सकारात्मक चिंतन हवं.
हं. बरोबर.
पण त्याचबरोबरीने आपण बघतो की लहान वयामध्ये जशी मुलं एकमेकांबरोबर खेळतात, त्यांचे मोठे मोठे ग्रुप्स असतात.
हं.
पण जसजसं वय वाढत जातं, युवावस्थेमध्ये प्रवेश करतो, तसतसं कुठेतरी आजच्या काळात मुलं एकाकी होत चाललेली आहेत.
हं. हो.
काय सांगाल याविषयी?
कुठेतरी एकाकी होत आहेत किंवा एकटेपणा त्यांच्यात येतोय आणि ग्रुपमध्ये सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहणं, सगळ्यांबरोबर ॲडजस्ट होऊन चालणं, सगळ्यांच्या मतांशी एकमत होऊन चालणं, थोडंसं कुठेतरी ह्या गोष्टीची कमतरता आजच्या समाजात दिसत आहे.
आणि त्याच्यामुळं माणसं एकमेकांपासून लांब जात आहेत, साधनांच्या फार जवळ आलेले आहेत, पण व्यक्ती व्यक्तीपासून कुठेतरी दुरावलेला जाणवतोय.
हं. हो.
आणि ह्या सगळ्यांशी एक होण्यासाठी त्याआधी you for युनिटीच्या आधी आवश्यक आहे you for understanding.
हं, हं.
एक सामंजस्य किंवा समजूतदारीपणा हे फार आवश्यक आहे. आत्ताचा युवक, विद्यार्थी किंवा व्यक्ती खूप हुशार आहे. लहान मुलांनाही पाहिलं तर असं वाटतं किती हुशार आहे, है ना.
हं.
तर हुशारी सगळ्यांकडे आहे, परंतु समजूतदारपणा हे मात्र सगळ्यांमध्ये दिसून येत नाही.
हं. हं.
आणि जर आजच्या प्रत्येक मानवामध्ये हुशारीसोबत जर समजदारीसुद्धा दिसली तर नक्कीच आपसामध्ये युनिटी यायला वेळ लागणार नाही.
हं. हं.
आणि हे समजूतदारपणा जो आहे तो कशा पद्धतीने वाढू शकेल,
हां.
कारण आज जगामध्ये इतक्या गोष्टीचं इन्फॉर्मेशन गोळा करतोय व्यक्ती, प्रत्येक गोष्टीचं इन्फॉर्मेशन आहे.
हं, हं.
कोणत्याही गोष्टीबद्दल जर कोणालाही विचारलं तर सगळ्या गोष्टींचा डाटा आज मुलांकडे, विद्यार्थ्यांकडे, स्पेशली युवकांकडे तर मिळेलच.
हं, हं.
मग तो क्रिकेटचा विषय असू दे किंवा राजकारणाचा विषय असू दे किंवा आणखी जगाच्या कोणत्याही गोष्टींविषयी विचारलं तर आजच्या युवकांकडे भरपूर त्याचा डाटा कलेक्शन आहे.
हं, हं. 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 हो.
परंतु यासोबत जर स्वतःविषयी थोडंसं काही विचारलं तर तिथं कुठंतरी व्यक्ती अडखळताना दिसून येईल
हं, हं. अच्छा.
की त्याच्या स्वतःविषयी माहिती विचारली, स्वतःविषयी माहिती म्हणजे त्याचे स्किल, त्याचे स्ट्रेंथ, यापेक्षा वरवरून तो त्याला काय आवडतं आणि काय नाही आवडत हे पटकन सांगून देईल.
हां. हं. हं, हं. हं. हं, हं.
परंतु व्यक्ती आज स्वतःच्या आत डोकावत नाही आहे की माझ्यामधले स्किल्स काय आहेत, माझे स्ट्रेंथ काय आहे, माझे वीकनेस काय आहे, याच्यात व्यक्ती डोकावलेला नाही आहे.
हं, हं. हां. हं, हं. म्हणजे समजूतदारपणा किंवा सामंजस्य ज्याला आपण म्हणतो, की पूर्वी घरामध्ये कशी भावंड असायची, म्हणजे एका घरामध्ये सख्खी भावंड, 3-4 सख्खी भावंड असायची.
हां, हो, हां,
वस्तूंची फक्त देवाणघेवाण नाही तर विचारांची पण देवाणघेवाण व्हायची.
बरोबर, हो,
मोठी भावंड लहान भावंडांना सांभाळायची. म्हणजे कुठेतरी एक भावनिक ओलावा होता, नातं होतं, एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती होती.
हं, बरोबर, वृत्ती होती, अगदी खरं आहे.
पण आज अगदीच एक-एकटं मूल असतं.
हं,
त्याच्यामुळे जसं तुम्ही म्हणालात की इतरांना समजून घेण्याच्या आधी मी कोण, कसा, माझ्या आवडीनिवडी काय किंवा मला काय हवंय ह्याचा समजूतदारपणा आज युवा पिढीमध्ये कमी बघायला मिळतोय.
बरोबर. आणि त्याची आवश्यकता आहे.
हो.
जेव्हा ही आवश्यकता पूर्ण होईल, म्हणजे ही समजूतदारपणा वाढेल, तेव्हा खरोखर प्रगतीचा मार्ग खुलेल.
हं.
आणि खऱ्या अर्थाने समजूतदारपणाची सुरुवात जी आहे स्वतःला ओळखणं, स्वतःला समजणं.
हं, हं. हं,
जो स्वतःला समजून घेतो तोच तो दुसऱ्यालाही समजू शकेल, तो तर सर्वांना समजू शकेल.
हं. हां. हं, हं.
त्याच्यामुळं समजदारी वाढण्यासाठी स्वतःला ओळखण्याची, स्वतःला समजून घेण्याची आवश्यकता आहे.
हं, हं. हां.
आता स्वतःला ओळखणं, स्वतःला समजणं म्हणजे काय?
हं.
प्रत्येक व्यक्ती स्वतःला ओळखणं, स्वतःला समजणं म्हणजे एवढं समजतो की मी कोण आहे, मी कसं आहे, मला काय आवडतं, काय नाही आवडत, या आवडीनिवडी या सगळ्या गोष्टी मी सहज सांगू शकतो.
हं. हो.
मला माहिती आहे मी कसा आहे, मला माहिती आहे मी कसा आहे म्हणजे काय सांगू इच्छितोय की माझे हे हे संस्कार आहेत.
हं. हो. हं, हं.
बाह्य रूपाने तो जसा वागतोय
हं.
त्या हिशोबाने तो त्याची समज सांगेल किंवा स्वतःच्या संस्कारांची माहिती देईल.
हं, हं. हे स्वतःला आधी ओळखतो ज्या वेळेला आपण, की मी कोण आहे, कसा आहे, मी कशा पद्धतीने व्यक्त होतो, मी अमुक एका व्यक्तीबरोबर ॲडजस्ट होऊ शकतो की नाही होऊ शकत, हे जेव्हा मी स्वतःला ओळखते त्यावेळेला मग इतरांना समजून घेणं सोपं जातं.
बरोबर, अगदी खरं आहे. आज जर कोणाला विचारलं तुम्ही कोण आहात तर पटकन कोणी सांगेल ना की माझं हे नाव आहे, मी हे हे शिकतोय, मी इथे इथे काम करतोय, माझा हा असा पत्ता आहे, माझं हे डेझिग्नेशन आहे.
हं. हो. बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं.
या पद्धतीने स्वतःची ओळख करून देईल.
हो.
परंतु ज्या पद्धतीने आपण ह्या शरीराला म्हणत असतो हे माझं शरीर आहे, जर आपलं डोकं दुखत असेल तर आपण सहज काय म्हणतो, माझं डोकं दुखतंय, है ना.
हो. हं. माझं. हं, हं. मी नाही म्हणत आपण.
हां, मी डोकं दुखतोय असं कधी म्हणत नाही.
हां. हं, हं.
माझं डोकं दुखतंय, माझे पाय दुखतायत, माय बॉडी is paining असं म्हणतो ना.
हं. हं, हं, हं.
कधी असं तर म्हणत नाही की I body, माय बॉडी.
हां. हां.
जर हे शरीर माझं आहे तर मग मी कोण आहे?
हं, हं. हं. म्हणजे दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत आणि अंतर समजून घेणं फार आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे.
हं, हं. म्हणजे एक युवक म्हणून जर विचार केला आणि एक म्हणजे छोटा मूल आहे, एक युवक आहे आणि एक वृद्ध गृहस्थ आहेत असं आपण धरून चालूया, तर स्वतःला समजून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती लहानपणापासून शेवटपर्यंत चालूच असते.
हां. हां, बरोबर. हां, अगदी खरं आहे.
पण मग ह्या तीन वेगळ्या वेगळ्या वयाच्या स्टेजेसमध्ये मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर शोधताना तुम्ही काय सांगाल?
हां.
म्हणजे एक लहान मूल कसं म्हणू शकेल किंवा एका युवकाच्या दृष्टीने हे Understanding कसं असावं आणि एका वृद्धाच्या दृष्टीने हे Understanding कसं असावं?
खरं पाहता हे प्रत्येक वयाच्या दृष्टिकोनातून ही एक समज कॉमन आहे की प्रत्येक वयामध्ये हे कॉन्शियस आहे की मी म्हणजे हे शरीर, माझं म्हणजे हे नाव आहे.
हं. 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 हां. हां.
परंतु प्रत्येक वयामध्ये हे कॉन्शियस, ही स्मृती असणं आवश्यक आहे की हे जे माझं शरीर आहे, या माझ्या शरीराला चालवणारी मी म्हणजे एक आध्यात्मिक सत्ता, एक चेतना, एक चैतन्य शक्ती ती म्हणजे आत्मा आहे.
हं, हं. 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 हं, हं.
आणि माझ्या आत्म्याचं स्वरूप अतिसुंदर आहे, अत्यंत सुंदर, म्हणजे एक प्रकाशाचा कण आहे, परंतु सद्गुणांनी भरलेला आहे. त्याची शायनिंग, त्याचं ब्राईटनेस, त्याची ब्युटी खूप छान आहे. आणि जेव्हा व्यक्ती स्वतःच्या या सुंदर स्वरूपाला ओळखतो आणि त्या स्मृतीमध्ये राहतो, त्या कॉन्शियसमध्ये राहतो, त्याची ही Understanding वाढते की मी म्हणजे आत्मा आहे.
हां. अच्छा.
आणि त्याचबरोबर केवळ मीच नसून प्रत्येकजण, आज समाजात आपण ज्याही व्यक्तींना पाहतोय ते प्रत्येकजण सुद्धा शरीर रूपाने एक पार्ट वाजवत आहेत. हे शरीर म्हणजे कॉस्च्युम आहे, एक वस्त्र आहे आणि हे कॉस्च्युम परिधान करून ही प्रत्येक दिव्य आत्मा, शुद्ध आत्मा, एक लव्हफुल सोल, प्युअर सोल ह्या शरीराद्वारे आपला आपला रोल प्ले करत आहे, कार्य करत आहे, आपला आपला पार्ट वाजवत आहे.
अच्छा. हां. कार्य करत आहे.
मी सुद्धा आत्मा ह्या शरीराद्वारे पार्ट वाजवत आहे. जेव्हा स्वतःची आत्मस्मृती किंवा ही Understanding वाढते, ही समज वाढते आणि या समजच्या आधारे आपण या कॉन्शियसनेस बरोबर चालतो, तर त्या आधारे आपल्यामध्ये युनिटी येते.
हां. अच्छा, म्हणजे वय शरीराचं झालं, म्हणजे 5 वर्षाचं मूल असेल, 25 वर्षाचा युवक असेल, तर 60 वर्षाचा वृद्ध असेल, तर ह्या तिन्ही याच्यामध्ये म्हणजे शरीराचं वय, शरीराची वाढ ही बाब महत्त्वाची नसून ह्या तिन्ही शरीरांमध्ये वावरणारा चैतन्य आत्मा, शक्ती ती महत्त्वाची आणि त्याचं भान ही माझी खरी ओळख आहे.
शरीराचं वय झालं, बरोबर. हां, शक्ती, हां, ती महत्वाची आहे. अगदी खरं आहे, बरोबर. आणि हे जे सत्य परिचय आहे, ही जी सत्य समज आहे, आज या समजपासून व्यक्ती लांब गेलेला आहे आणि या बाह्य जगतमध्ये भरकटल्यामुळे हे जे बाह्य स्वरूप आहे, या बाह्य स्वरूपालाच आपलं सत्य स्वरूप समजून आपण चाललेलो आहोत.
हां. हो, कारण नॅचरली म्हणजे आज मी जर एक स्त्री आहे तर मी काही स्वतःला पुरुष म्हणून घेऊ शकत नाही.
बरोबर. तर ते स्त्री देहाची स्मृती, परंतु स्त्री देह असू दे किंवा पुरुष देह असू दे, परंतु प्रत्येक देहामध्ये जी चेतनता आहे, ज्याच्यामुळे आपण बोलतोय, ऐकतोय, चालतोय, हे कशामुळे चाललंय, हे सगळ्या घटना, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी, ह्या शरीरामध्ये एक चेतनता आहे.
हां.
जर ती चैतन्य शक्ती शरीरातून निघून गेली तर हे शरीर डेड ना, अर्थी ज्याला म्हटलं जातं, मुर्दा ज्याला म्हटलं जातं.
हां, ते आपण डेड म्हणतो. हो हो.
म्हणजे या शरीराद्वारे प्रत्येक कार्य करणारी ही चेतना आहे, प्राणशक्ती.
प्राणशक्ती पण म्हणू शकतो आपण त्याला.
अगदी खरं आहे, बरोबर.
हां.
प्राणशक्ती म्हणता येईल, जीव म्हणता येईल, स्पिरिट म्हणता येईल, ज्याला सोल असंही म्हटलं जातं आणि आत्मा असंही म्हटलं जातं.
हं. हं, हं. हो. हं. हं, हं.
आणि जेव्हा ही आत्मज्योतीची जागृती होते, म्हणजे आपोआपच, हां, म्हणजेच ही Understanding वाढली, ही स्पिरिट जागृत झाली, हा अवेअरनेस आपल्यामध्ये आला तर आपोआपच या आधारे युनिटी येऊ शकते.
अच्छा. Understanding. अच्छा अच्छा दीदी, आता जेव्हा तुम्ही युनिटी म्हणताय, म्हणजे एकता ज्यावेळेला आपण म्हणतो, तर आपलं भारताचं अगदी वैशिष्ट्य सांगितलं जातं की युनिटी इन डायव्हर्सिटी, म्हणजे अनेक विध भाषा आहेत, प्रांत आहेत, चालीरीती आहेत, खाण्याच्या पद्धती आहेत, पण तरी देखील मूळ रूपात आपण एक भारतीय आहोत ज्याचा आपल्याला अभिमान आहे.
हां, बरोबर. अगदी बरोबर. हां.
मग जेव्हा तुम्ही म्हणताय की आपण शरीरामध्ये राहणारा आपण एक चैतन्य आत्मा आहोत, हा एक खूप सुंदर विचार आहे की मी देखील एक चैतन्य आत्मा आहे, तसंच समोरचा देखील एक चैतन्य खरं रूपात आत्माच आहे.
बरोबर.
मग ह्या दृष्टीने जर विचार केला तर म्हणजे कशी सांगड घालायची याची, एकता कशी आणता येईल ह्याच्यातनं?
खूप सोपी पद्धत, Understanding आणि युनिटीची सांगड घालणं खूप सोपं आहे.
हम्म.
कारण ज्यावेळेस आपल्यामध्ये ही Understanding आली की मी एक आत्मा आहे, मी एक सत्य स्वरूप, शुद्ध स्वरूप आत्मा आहे, शांत स्वरूप आत्मा आहे आणि समोरचा आहे, वावरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये ही आत्मा आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि आपण कुठेतरी ऐकलंय किंवा मोठ्यांकडून नेहमी ऐकत आलेलो आहोत, अध्यात्मातही सांगितलं जातं की आपण सगळेजण एका घरातून आलो आहोत, परत आपल्या सगळ्यांना एका घरी जायचं आहे.
हम्म. हम्म. हो,
इवन हे सुद्धा ऐकायला मिळतं, सबका मालिक एक है, आपण सर्वजण एका ईश्वराची लेकरं आहोत, है ना, लहानपणापासून हे ऐकत आलेलो आहोत.
एक आहे. हम्म. हो, आपण लहानपणापासून ऐकत आलोय. हम्म.
तर जर आपण सगळे एका ईश्वराची लेकरं आहोत, आपण सगळे एका घरातून आलेलो आहोत, पुन्हा आपल्या सगळ्यांना एकाच घरी जायचं आहे आणि प्रत्येकाचं स्वरूप बिंदुरूप आत्मरूप आहे आणि प्रत्येक आत्म्याची ओरिजिनल क्वालिटी, आज प्रत्येकाचे संस्कार वेगवेगळे आहेत, ते ह्या ॲक्वायर पर्सनॅलिटीमुळे सगळ्यांचे संस्कार कर्मानुसार वेगवेगळे झालेत, ज्याला हिशोब म्हटलं जातं.
हम्म. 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 हां. हो, हिशोब ज्याला आपण म्हणतो कर्मांचा. हम्म.
परंतु ओरिजिनली प्रत्येक आत्म्याचा स्वभाव शांती, प्रेम, आनंद, पवित्रता, सत्यता हेच आहे.
हम्म. हो, हो. हम्म.
जर मग ह्या सगळ्या गोष्टी एक आहेत आणि ज्यावेळेस ही स्मृती, ही Understanding आपल्यामध्ये येते की प्रत्येक आत्म्याचा स्वभाव एक आहे, प्रत्येकजण एका घरातून आलो आणि एकाच घरी जायचं आहे आणि आपण सर्वजण एकाच ईश्वराची मुलं आहोत, ही गोष्ट जेव्हा आपल्याला समजली, आपल्या आत रुजली, आपला हा कॉन्शियसनेस बनला, तर जेव्हाही आपण प्रत्येकाच्या संपर्कात येऊ, मग तो शेजारचा, घरचा, बाहेरचा, ऑफिसचा, ही भावना न ठेवता जेव्हा आपल्यामध्ये ही भावना जागृत होईल की मी एक आत्मा आहे आणि समोरचा सुद्धा एक आत्मा आहे.
हम्म. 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 हां. हम्म. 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 हां. अच्छा.
आणि शाळा कॉलेजांमध्ये जेव्हा आपण काही नारे लावतो, त्या नाऱ्यांमध्ये आपण हा नारा कित्येकदा ऐकलंय आणि स्वतःही म्हटलेला आहे, हिंदू मुस्लिम शीख ईसाई आपस में हे भाई भाई.
हो, खरं आहे. म्हणजे हे खरं तर वेगळे वेगळे धर्म आहेत, पण तरी देखील अनेक धर्म असून सुद्धा आपण म्हणतो की आम्ही एक आहोत, एका ईश्वराचे आम्ही संतान आहोत.
आणि किती वेळा आतापर्यंत हा नारा आपण लावला असेल.
बरोबर आहे. पण आत्ता कळतंय, म्हणजे आज जे डिस्कशन आपलं चाललेलं आहे या डिस्कशनमधून आज मला कळलं की एका पित्या परमात्म्याची आपण जेव्हा संतान आहोत म्हणतो, आपण जेव्हा मुलं आहोत, तर आत्मा रूपात म्हणजे मूळ स्वरूपामध्ये आपण सगळे भाऊ भाऊ आहोत.
हां. हां. अगदी खरं आहे ही गोष्ट की आत्म्यारूपात आपण भाऊ भाऊ आहोत. आज या जगात आलो आपण देहभानात, या शरीराबरोबर आपलं कार्य व्यवहार करता करता शरीरभानामुळे आपल्यामध्ये हे भेद निर्माण झाले. हा हिंदू, हा मुसलमान, हा लहान, हा मोठा, हा गरीब, हा श्रीमंत, हा या धर्माचा, तो त्या जातीचा.
हो हो.
तर हा इतका सुंदर नारा आणि या नाऱ्यातूनच आपला खरा संबंध काय आहे इतकं स्पष्ट होतंय.
हां, म्हणजे आपण म्हणतो की रक्त जे आहे त्याचा रंग लालच आहे, मग ते शरीरधारी जो आहे, जी व्यक्ती आहे ती हिंदू असू दे, मुसलमान असू दे, अमेरिकन असू दे, चायनीज असू दे, नाही तर भारतीय असू दे, खून का रंग लाल ही होता है.
बरोबर. कोणी असू दे, रक्ताचा रंग लाल आहे, डोळ्यातून येणाऱ्या पाणीचा रंग एक आहे, अंगातून निघणाऱ्या घामाचा रंग एक आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी एकच आहेत तर हा भेद आपणच निर्माण केलेला आहे ना.
कशासाठी? खरंय.
आणि तसंही पहा, म्हटलं जातं जो उगवणारा सूर्य भगवा सूर्य आहे, उगवणारा भगवा सूर्य कधी म्हणत नाही की मी हिंदू आहे. निसर्गाचा रंग हिरवा आहे, हिरवा रंग कधी म्हणत नाही, निसर्ग कधी म्हणत नाही मी मुसलमान आहे.
हो.
आणि आकाशाचा रंग निळा आहे, पण निळा आकाश कधी म्हणत नाही मी बौद्धी आहे. जर या निसर्गाच्या गोष्टी कधी आपसात भेद करत नाही आणि हा निसर्ग आपल्या सर्वांसाठी एकसारखा आहे, निसर्गाकडून प्रत्येक गोष्ट आपल्या सर्वांना एकसारखी मिळतीये, तर मग आपण तर माणसं ना, आपण आपसात कोणता हा भेद पाळायचा?
हां, बरोबर आहे.
त्यामुळे आपण आपल्या खऱ्या स्वरूपामध्ये येणं आणि त्याची जाणीव ठेवणं आणि स्वतःला या आत्मस्मृतीमध्ये आणून या नाऱ्याचं प्रत्यक्ष स्वरूप जगणं की आपण सगळेजण भाऊ भाऊ आहोत आत्म्यारूपाने आणि हे आपलं ओरिजिनल नातं आहे.
हां हां.
जसं हे देह तर संपणार आहे, पण आत्मा तर न संपणारी आहे ना, म्हटलं गेलं.
हो, अविनाशी म्हटलं गेलंय.
अगदी खरं, आत्मा अविनाशी आहे, अजर अमर अविनाशी आहे.
अजर आहे, अमर आहे. हो हो.
जर आत्मा अजर अमर अविनाशी आहे तर आपलं प्रत्येक आत्म्याशी जे नातं आहे ते सुद्धा अविनाशीच आहे.
अविनाशीच असेल.
आपला संबंध अविनाशी आहे. फक्त चेहऱ्याने आपण ह्याला ओळखतोय, त्याला ओळखत नाही, हा आपला, परंतु आत्मिक नात्याने आपला अविनाशी नातं आहे, अविनाशी संबंध आहे.
हां.
आणि जेव्हा ही भावना, ही उदात्त भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनात रुजेल तेव्हा खऱ्या अर्थाने वसुधैव कुटुंबकमची जी संकल्पना आहे ती या सृष्टीवर साकार होईल.
हां हां. खरं आहे दीदी, म्हणजे जेव्हा आपण युवांविषयी बोलतोय, नवीन पिढीविषयी, युवा पिढीविषयी ज्या वेळेला बोलतोय, तर खरंच म्हणजे मला आता तुम्ही बोलत होतात तेव्हा आठवत होतं की ज्या वेळेला एखादी परिस्थिती ओढवते, म्हणजे जसं आपण बघितलं की मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले किंवा काही ठिकाणी भूकंपासारख्या आपत्ती येतात, त्यावेळेला मला आवर्जून सांगावं असं वाटतं की ही जी नवीन पिढी आहे, युवा पिढी, की ज्याला आपण म्हणतो कशाचीही फिकर नाही, कोणाला मदत करत नाहीत, पण आपण सगळ्यांनीच पाहिलंय की किती एकोप्याने अनेक युवक एकत्र येऊन त्यांनी ह्या अशा संकटांमध्ये सगळ्यांची मदत केलेली आहे.
हं. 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 हां. हां.
दिवस रात्र स्वतःची तहान भूक कशाचीही पर्वा न करता एकजुटीने येऊन त्या तरुणांनी, युवा पिढीनी सगळ्यांना मदत केलेली आपण बघतोय.
हां. असे किती चांगले चांगल्या घटना आपल्यासमोर आहेत, ज्या घटनांमध्ये युवक एकत्र येऊन मोठ्या मोठ्या आपत्तींना पळवून लावलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याचा अर्थ ज्यावेळेस आपल्यामध्ये Understanding आली आणि आपण हे सगळे धर्मभेद वगैरे विसरून एकत्र येतो आणि केवळ एक माणुसकीच्या नात्याने एकमेकांना मदत करायचं आहे, वेळेवर धावायचं आहे आणि वेळेवर धावण्यासारखा हा तर युवक आहे, कारण त्याच्यामध्ये शक्ती आहे, त्याच्यामध्ये चपळता आहे, शारीरिक बल पण आहे आणि त्याचबरोबर त्याचं मनोबल सुद्धा स्ट्रॉंग आहे, शक्तिशाली आहे.
हम्म. हम्म. हां. हम्म. शक्ती आहे, चपळता आहे. हम्म. हो, बरोबर आहे.
आणि जर असा युवक वेळेवर कुठेही धावून जातो, एकत्र येऊन काम करतो, तर कोणतंही काम, असंभव काम, अशक्य काम पण सहज शक्य होत असतं.
हम्म. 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 बरोबर आहे.
त्याच्यामुळे कुठेही युनिटी, टीम वर्क हे फार महत्त्वाचं आहे.
हम्म. म्हणजे युवकांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जसं तुम्ही म्हणालात की आत्मभान, आत्मजागृती म्हणजे ही जेव्हा युवकांमध्ये येईल आणि समोरची व्यक्ती ही तशीच आपल्यासारखाच एक चैतन्य आत्मा आहे आणि जशी माझ्यामध्ये काही गुण आहेत तसेच ते समोरच्यामध्येही आहेत आणि जशी मला काही गोष्टींची गरज लागते तशीच ती समोरच्यालाही गरज कधी ना कधीतरी पडू शकते.
हो. हं. हां. हां. बरोबर. बरोबर आहे.
ही समज बाळगून युवकांनी एकत्र काहीतरी चांगलं काम करण्यासाठी एकत्र यायला पाहिजे.
हं.
आपली एकता, एकजूट चांगल्या कामासाठी दाखवली पाहिजे.
हं.
जसं आपण मोळीचं उदाहरण घेतो की एक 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 लाकूड जर हातात दिलं तर ते सहज मोडता येतं, पण जर त्याची अनेक लाकडांची एकत्र आपण मोळी बांधली आणि कोणाला तोड म्हणून सांगितलं तर ते त्याला तोडता येणार नाही.
हं. बरोबर. हं. ते त्याला शक्य नाही. बरोबर.
म्हणजे हे युवकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण नेहमी एकजूट होऊन समजदारीने आणि एकजुटीने राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे.
मग इथे दीदी मला असं तुम्हाला आवर्जून एक विनंती करावीशी वाटेल की मग ह्याविषयी म्हणजे जेव्हा आपण एकजुटीविषयी बोलतोय, सामंजस्याविषयी बोलतोय, तेव्हा मेडिटेशनच्या माध्यमातून स्वतःला काय चांगले विचार देता येतील युवकांना, ह्याचं तुम्ही काही प्रॅक्टिकल आम्हाला मेडिटेशन शिकवू शकाल का?
हं. हं. नक्कीच. सरळ बसायचे.
स्वतःच्या मनाला स्वतःच्या आत्म्यावर केंद्रित करायचे. आत्मकेंद्रित होऊन आत्मचिंतन करा. मी एक चैतन्य शक्ती, प्रकाशाचं दिव्य स्वरूप, ऊर्जेचं केंद्र आत्मा आहे. हे शरीर एक कॉस्च्युम आहे. शरीररूपी कॉस्च्युम परिधान करून मी आत्मा माझा पार्ट वाजवते. आत्म्याचं स्वतःचं स्वरूप पवित्रता, सत्यता, हे सुंदर स्वरूप बुद्धिनेत्रांनी स्पष्ट रूपात पाहत राहा. त्याचबरोबर जगातील प्रत्येक आत्मा, आपण सर्व आत्मस्वरूपात आत्मिक बांधव आहोत. प्रत्येक आत्म्याचा स्वधर्म शांती, प्रेम, आनंदच आहे. आज स्वतःमध्ये आपण हा संकल्प दृढ करूया की आपण सर्व आत्मा ज्योती एका ईश्वराची मुलं आहोत, एक पित्याची संतान आहोत. आपसामध्ये आत्मिक रूपाने भाऊ भाऊ आहोत. त्यामुळे या आत्मिक दृष्टिकोनातून एकमेकांना समजून घेऊन, एकमेकांना सोबत घेऊन प्रत्येक चांगलं कार्य चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी स्वतःमध्ये प्रतिबद्ध होऊया. हा संकल्प दृढ करूया की आपण सर्वजण एक आहोत आणि एकतेने, एक मताने, एक विचाराने प्रत्येक कार्य करत समाज परिवर्तनाचं कार्य करूया.
एकमेकांना मदत करूया आणि हा एकतेचा संकल्प दृढ करूया. ओम शांती.
दीदी, आजचं मेडिटेशन हे खूपच प्रेरणादायी होतं. आपण सगळे एक आहोत. आत्मस्वरूपामध्ये आपण सगळे एका पित्याची संतान आहोत. तो ईश्वर आपला पिता आहे. ही स्मृती ठेवून आपण एक होऊया आणि एक होऊनच राहूया. हे जे तुम्ही मेडिटेशनमधून आज सांगितलं ते खरंच खूप उपयोगी आहे. आजच्या संपूर्ण डिस्कशनविषयी तुमचे खूप खूप आभार.
ओम शांती.
प्रेक्षक मित्र हो, आज दीदींनी आपल्याला जे मेडिटेशन करवलं ते तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी ठरलं असेल. युवकांनी एकमेकांच्या सोबतीने चालावं, एकतेमध्ये राहावं, एकमेकांना समजून घेता घेता इतरांनाही मदत करावी. पण ह्या सगळ्याचा पाया आहे तो म्हणजे आधी स्वतःला समजून घेणं की मी एक चैतन्य आत्मा आहे. तसंच आपण सगळेही एका ईश्वर पित्याची संतान आहोत. या आत्मस्वरूपामध्ये आपण सगळे भाऊ भाऊ आहोत, आपण एक आहोत. तेव्हा युवा मित्रमैत्रिणींनो, दीदींनी दिलेला हा संदेश, हा मोलाचा सल्ला तुम्ही नक्की लक्षात ठेवाल याची मला खात्री आहे. यूथमधले शेवटची दोन अक्षरं अर्थात T, T for truth आणि H, H for hope या दोन गुणांविषयी आपण दीदींकडून पुढच्या भागात जाणून घेणार आहोत. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. काळजी घ्या. नमस्कार.
unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari.